ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे चौऱ्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग नववा. सुषमाताई म्हणतात, आपण म्हणता परमेश्वराकडे अन्याय नाही, परमेश्वर योग्य ते करत असतो. असं जर आहे तर आपण कोणत्याही गोष्टीसाठी फार आटापिटा करण्याचं कारण नाही. स्वामी म्हणतात, परमेश्वर योग्य ते करत असतो हे खरं आहे आणि अन्याय या शब्दातच सगळं मर्म आहे. त्या पाठीमागे आपण काय करतो हे परमेश्वर पाहतो. अन्याय म्हणजे आपण काय केलं त्याचाच न्याय अन्याय होणार ना. आपल्या कर्तव्याला शंभर टक्के परमेश्वराचा पाठिंबा आहे. आपण काय करतो, कोणत्या भावानं करतो, आपल्या अंतःकरणात काय, बाहेर काय, ह्या सगळ्या गोष्टी तो पाहतो. मग न्याय अन्याय काय ते तो ठरवतो. परमेश्वराकडे अन्याय नाही तसा सद्गुरूंकडेही अन्याय नाही. सुषमाताई म्हणतात, सद्गुरू जे करतात ते त्या जीवाला कळत नाही, पण ते त्याच्या कल्याणाचं असतं असंच ना. स्वामी म्हणतात, श्रेयस प्रेयस याबद्दल बोलताना मी म्हटलं की सद्गुरू जे करतात ते शिष्याला प्रिय होईल असं नाही, पण ते जे करतात ते त्याच्या कल्याणाचं असतं. त्या शिष्याला जर हे नीट कळलं, तसा त्याचा बोध राहिला तर सद्गुरूंनी जे सांगितलं, जे केलं त्यावर शिष्याचं रागावणं, रुसणं होणार नाही. पण मी पाहिलं सद्गुरूंनी एखाद्याकरता किती केलं तरी त्याला समाधान नाही. जितकं द्यावं तितकं अधिक हवं असतं. म्हणून त्याबद्दल आपण शिष्यानं विचार न करता ते सद्गुरूंवर सोपवावं. त्यांनी बैस म्हटलं की बसावं, उठ म्हटलं की उठावं, त्यातच त्याचं कल्याण असतं. स्वामी पुढे म्हणतात, भिन्न भिन्न प्रकृतीची मंडळी जगामध्ये आहेत. जशी भिन्न प्रकृती तशी भिन्न साधनाही असते. परमार्थात काय, व्यवहारात काय, जे एकाला होतं ते दुसऱ्याला होतं असं नाही. पण व्यवहारात आपण समजून घेतो, जसा याचा संसार तसा आपला नाही. एखाद्याकडे अनेक सुविधा साधने आहेत, तशी आपल्याकडे नाहीत. पण या गोष्टी, हा फरक आपण विचारपूर्वक स्वीकारतो.
त्याकडे फारसं लक्ष देत नाही. पण परमार्थामध्ये सगळ्यांना एकच अनुभव यायला पाहिजे अशी काहींची कल्पना असते, ती तेवढीशी बरोबर नाही. काहींना इतरांचे अनुभव ऐकून वाटतं की आपल्याला असा अनुभव कधी येणार, आपल्याला काही येत नाही. आपण या आनंद कल्लोळात राहून देखील कोरडेच राहणार का? याचा अर्थ लोकांचं जसं आहे तसं आपल्याला पाहिजे असं वाटतं, पण हे कदापिही शक्य नसतं कुणालाही. याच्यामध्ये पुन्हा विविधता आहे, वैचित्र्य आहे. ऐहिक जगतामध्ये विविधता आहे तशी पारत्रिक जगतामध्येही आहे. वसिष्ठांचे अनुभव विश्वामित्रांना नाहीत. हे परमार्थातील मोठमोठे लोक. याज्ञवल्क्यांचे अनुभव आणखी कुणाला नाहीत. रामचंद्रांचे अनुभव गोपालकृष्णांना नाहीत. गोपालकृष्णांचे अनुभव तर कुणालाच नाहीत. असं हे होऊ शकतं. तरी ती सर्व मंडळी आपापल्या परीनं मोठीच असतात. म्हणून मला काय वाटतं, एखाद्या व्यक्तीला जो अनुभव आला किंवा ज्या शारीरिक क्रिया किंवा मानसिक फरक, बौद्धिक फरक झाला, तसाच्या तसा तो दुसऱ्यांमध्ये किंवा आपल्यामध्ये व्हायला पाहिजे अशी ही कल्पना खोटी आहे, योग्य नाही. माझ्याकडे या संबंधी जे एक पत्र आलंय त्यावरून कल्पना येईल. पत्र अत्यंत प्रामाणिकपणाने लिहिलंय. तिला वाटतं बारा चौदा वर्षांची मुलगी दीड तास ध्यानामध्ये आनंदात बसू शकते आणि आपली वयाची चाळीशी आली तरी आपण ध्यानात का रंगू शकत नाही? सद्गुरू स्वामीजी तर तेच आहेत, त्यांच्या देण्यामध्ये काही कसूर नाही, मग असा फरक का? पण तिची ती कल्पनाच चुकीची आहे. कुणाला केव्हा काय होईल ते सांगता येत नाही. दोन व्यक्ती इतरत्र ध्यानाला बसत, तिथं ध्यान जमत नसे, पण परवा इथं ध्यानाला बसल्याबरोबर रंगली. एक व्यक्ती अनुग्रह झाल्याबरोबर त्या क्षणातच ध्यानात रंगली. दोन तास त्यांना कशाचं भान नव्हतं. एखाद्याला अनुग्रहानंतर दहा वर्षे गेली तरी काहीच होत नाही, ध्यान जमत नाही. म्हणजेच जितक्या प्रकृती तितकं अनुभवांचं वैचित्र्य आहे. परमार्थात देखील एकाचा अनुभव तसाच दुसऱ्याला येईल असं नाही. पण एक गोष्ट निश्चित, आपल्या स्वभावामध्ये पडत चाललेला फरक, आपली मनाची धारणा पूर्वीची आणि आत्ताची, आपल्या मनातील कल्पना पूर्वीच्या आणि आत्ताच्या, यात हळूहळू फरक पडत जातो.
मनाला आतूनच शांती वाटणे, आनंद वाटणे हे मात्र सर्वांना सारखं वाटायला पाहिजे. म्हणजे इतर कुठलेही अनुभव येवोत न येवोत तरी ह्या गोष्टी मात्र निश्चित पाहिजेत. असंच या बाबतीत मी सांगेन. ज्या व्यक्तीनं हे पत्र पाठवलंय ती दहा वर्षांपूर्वी इथं आली, पण त्यावेळी ती जी होती तशी आता राहिली नाही. खूप फरक पडलाय तिच्या विचारात आणि एकूण सर्वच गोष्टीत. इथं येणारी अनेक मंडळी हेच सांगतील की त्यांच्या बोलण्या चालण्यात, मनात, जीवनाच्या ज्या कल्पना होत्या त्यामध्ये खूप फरक पडलाय. पण पारमार्थिक अनुभव जो एकाला आला तो दुसऱ्याला यायला पाहिजे असं म्हटलं तर तसं होत नाही. आपण दिवसेंदिवस सुधारतो आहोत, आपल्याला अधिकाधिक आनंद होतोय, आपला मत्सर हेवे दावे कमी होत आहेत. एवढा अनुभव आला की तो सुटत चालला असं मी समजतो. अमकाच एक अनुभव यायला पाहिजे असं नाही. सुषमाताई म्हणतात, सद्गुरू न भेटता देखील काहींच्या स्वभावात सुधारणा होत असते किंवा मुळातच चांगली असलेली माणसं पुष्कळ दिसतात. सद्गुरूंकडे आल्यानंतर आपल्याला काही वेगळं मिळायला पाहिजे, ते मिळू शकत नाही असं दिसलं की वाटतं अजून आपली तयारी नाही. स्वामी म्हणतात, अशी चांगली माणसं पुष्कळ आहेत असं जे वाटतं ना तशी ती नाहीत याची खात्री ठेवा. मी जग पुष्कळ पाहिलंय, सत्तर वर्ष पाहतो आहे. वरवर असतं सगळं. जी काही नम्रता शालीनता दाखवली जाते, how glad to meet you, हे जे सगळं जगात चाललेलं आहे ते वरवरचं. जरा कातडी थोडी बाजूला केली की लक्षात येतं खरं स्वरूप काय ते. इथं आलेली जी मंडळी आहेत त्यांच्यात फरक पडायला पाहिजे, मन शांत व्हायला पाहिजे. जे बाहेर राहणारे आहेत त्यांच्यावर सद्गुरुकृपा नाही, त्यांचं मन कदापिही शांत राहणं शक्य नाही. मुळातच सत्वगुण असेल, तो कमी झाला नसेल तर शांत राहणं शक्य आहे. पण अशी माणसं शंभरात पाचच असतात, पुष्कळ नाही. या वाचनाबरोबरच एकोणीसशे चौऱ्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होतंय. उद्यापासून आपण एकोणीसशे पंच्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.